अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश तिथेच पोहोचेल जिथे स्वामी माऊलीचे भक्त ते ऐकण्यासाठी आतुर आहेत. कारण यातून मिळणारे बोल, मिळणारे आशीर्वाद आणि मिळणारे चमत्कार त्यांच्यासाठीच असतील जे आतुरतेने संदेशाची वाट पाहतात आणि त्यावर संपूर्ण श्रद्धा आणि विश्वास ठेवतात. जर तुम्ही स्वामी माऊलींच्या बोलावर, संदेशांवर आणि देवाच्या आशीर्वादांवर, चमत्कारांवर विश्वास ठेवत असाल तर स्वामी मी तुमचं प्रिय बाळ अशी कमेंट करा. स्वामी माऊलीचा हा दिव्य पवित्र संदेश जिथे जिथे ऐकला जाईल तिथे तिथे सर्व काही शुभ घडत राहील. स्वामी माऊली तुम्हाला म्हणत आहेत, बाळा, आज जर तू या संदेशापर्यंत आला आहेस तर तुझ्या मनातील सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद मी तुला देणार आहे. कधी कधी तुला असे वाटेल की काही गोष्टी तुझ्या मनाच्या विरोधात घडत आहे, पण घाबरून जाण्याची काही आवश्यकता नाही. ही सद्य परिस्थिती आहे. या परिस्थितीत परिवर्तन होणार आहे. तुम्ही ज्या सुखांना आमंत्रित करू इच्छिता ते सर्व काही तुम्हाला मिळणार आहे. तुमच्या शक्यता वाढवल्या जात आहे. कधीकधी तुम्हाला असे वाटेल की हे सर्व काही घडत आहे, यानंतर माझे चांगले होईल का? तर मनात शंका घेऊ नका. कधीकधी परिस्थिती कठीण वाटू शकते, पण ती निरंतर नसेल, कारण परिवर्तन घडत आहे जे तुमच्यासाठी अत्यंत शुभ परिणाम देणारे असेल. तुमच्या मनातील ज्या काही गोष्टी आहेत ते माझ्याशी बोला. माझ्याकडे तुमचे मन मोकळे करा. तुमच्या इच्छा सांगा. तुम्ही जे कर्म करू इच्छिता ते सांगा आणि मग ते प्रयत्न करायला सुरुवात करा, कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्हाला माहीत असताना प्रयत्न कमी पडू देऊ नका. सर्व काही योग्य वेळेवर घडणार आहे. देव आणि देवाचे आशीर्वाद अनंत काळापासून तुमच्यावर वर्षाव करत आहे. जेव्हा जेव्हा भक्त देवाकडे काही मागतो तेव्हा ते मिळण्याची योग्य वेळ देव ठरवतात. तेव्हा विश्वास ठेवा.
आणि आपली पाऊले पुढे टाका. तुमच्यासाठी नक्कीच तो अद्भुत चमत्कार घडणार आहे. माझ्यावर विश्वास असल्यास होय देवा, तुमच्यावर संपूर्ण विश्वास आहे असे टाईप करा. देव तुम्हाला कधीही अंधारात एकटा सोडत नाही, तर तुमच्या जीवनाला प्रकाशित करतो, तुम्हाला आनंदाने भरतो आणि तुमच्यासाठी उज्ज्वल भविष्य देतो. आज तुम्ही ज्या गोष्टी देवाकडे मागत आहात ते मिळणार आहे, कारण तुमची इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा दिव्य संदेश तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण आहे. पुढील काही मिनिटे ऐकत राहा, कारण हे काही बोल तुमच्यासाठीच आहेत जे तुम्ही सध्या ऐकत आहात. तुमची निवड करण्यात आली आहे. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी खूप काही परिवर्तन घडणार आहे. परिवर्तन हे तुमच्या सुखांना वाढवणारे असेल, तुमच्या इच्छा पूर्ण करणारे असेल. आज जो कोणी माझा प्रिय भक्त हा संदेश ऐकेल त्याच्या मनातली भीती दूर करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळू लागतील. तुमच्या इच्छा, अपेक्षा आणि तुमच्यासाठी संधींचे निर्माण करण्यात येत आहे. जर तुम्हाला कोणत्या भयाने ग्रस्त केले आहे किंवा कशाची काळजी वाटत आहे तर चिंतित होऊ नका. लवकरच तुमच्या आयुष्यातून ते सर्व काही निघून जाणार आहे आणि तुम्ही सुखद अनुभव प्राप्त करणार आहात. मला माहीत आहे की कुणाच्या मनात कित्येक विचार एक सोबत येत असतील, तर आज मी त्यांना सांगू इच्छितो की खूप विचारात आपला वेळ घालवू नका. उलट देवाचे नामस्मरण करा आणि चांगले विचार ठेवा. चांगले विचार म्हणजे सकारात्मक विचार. जेव्हा तुम्ही कुठल्याही कार्याची सुरुवात करत असाल तेव्हा देवाचे स्मरण करून प्रत्येक कार्याची सुरुवात केल्यास तुम्ही यशाने भरता. देव तुम्हाला आनंदाने परिपूर्ण ठेवतो. तुमच्या कमतरता नाहीशा केल्या जातात आणि तुमच्या उज्ज्वल भविष्याची चिंता करू नका, कारण ते सर्व काही स्वर्गातून येणारे आशीर्वाद आहे. तुमच्या भविष्याची चिंता देवावर सोपवा आणि निश्चिंत राहा. नामस्मरण केल्याने तुमच्या सर्व काही अपेक्षा पूर्ण केल्या जातील. तुम्ही जे काही मागत आहात ते मिळण्याची योग्य वेळ येत आहे.
देव म्हणतात, बाळा, तुला खूप दिवसानंतर असे हसताना आणि आनंदित पाहून मीही आनंदित आहे. जेव्हा जेव्हा तू हसतोस तेव्हा मी अधिक आनंदी होतो. तुझ्यावर सकारात्मक परिणाम होत आहे. तू संदेशांना टाळत नसून ऐकत आहेस. मनापासून जो कोणी संदेश ऐकतो त्याच्या मनातील नकारात्मकता निघून जाते. बाळा, मी तुझे संकट टाळण्यासाठी आलो आहे. जेव्हा जेव्हा तुला भय, भीती वाटते तेव्हा तेव्हा तुझा देव तुझ्या पाठीशी उभा आहे. होय, मी आज तुझ्याशीच बोलायला आलो आहे. बाळा, एकांतात हा संदेश ऐक. या संदेशातील काही गोष्टी तुला अशा वाटतील ज्या तुझ्या जीवनाशी जुळलेल्या आहेत. बाळा, उशीर होणार नाही, त्याआधी हा संपूर्ण संदेश ऐकून घे. मी तुझ्यावर आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबावर प्रेम करतो आणि प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. तू अंतःकरणातून माझी आठवण काढली आहे म्हणून मी आज तुझ्या पुढे आहे. जेव्हा तू स्वामीसोबत आहेस तेव्हा कुठलंच संकट तुझ्या आयुष्यात फार काळ टिकणार नाही. माझ्या प्रिय बाळा, माझे बोल शेवटपर्यंत ऐक. जर तू या संदेशाला संपूर्ण ऐकून घेशील तर तुझे शत्रू तुला हरवणार नाहीत, तर तुझ्यासोबत कार्य करण्यास उत्सुक होतील. होय, तू सत्य ऐकत आहेस. शत्रू देखील तुझे मित्र होतील, ते तुला साथ देऊ लागतील. बाळा, देवाची अद्भुत शक्ती सतत तुझ्या आजूबाजूला वावरत असताना कुठलीही भिण्याची आवश्यकता नाही. कुठलेही संकट तुझ्यावर येणार नाही. तुला असे वाटते की काही गोष्टी संपल्या आहेत, पण त्या संपल्या नसून त्या स्थिर आहेत. म्हणून हालचाल तुला दिसत नाही, परिवर्तन तुला दिसत नाही, पण काही काळ थांब, त्या सर्व गोष्टींमध्ये परिवर्तन घडणार आहे, कारण ते साक्षात देव घडवून आणत आहे. तुमची बाजू राखण्यासाठी देव इथे उपस्थित आहे. तुम्ही देवावर किती प्रेम करता, स्वामी आईवर किती प्रेम करता हे मला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. मला माहीत आहे की मी जेव्हा जेव्हा तुमच्यासाठी संदेश पाठवतो ते तुमच्यासाठी महत्त्वाचे असतात. देव म्हणतात, माझ्या बाळा, तू कधीही एकटा नाहीस. स्वतःला संपला म्हणून घोषित करू नको, तर ही सुरुवात आहे.
मी सतत तुझ्या सोबत आहे, तुझे संरक्षण करण्यासाठी, तुला पुढे नेण्यासाठी आणि तुझ्या शक्यता वाढवण्यासाठी. मी सतत तुझ्या बाजूने कार्य करतो, तुला पुढे नेतो आणि तुला शत्रूंपासून, त्या विरोधकांपासून दूर ठेवण्याचा आशीर्वाद देखील प्रदान करतो. तुम्ही आता अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमच्यासाठी आनंद असेल, तुमचे नाते घट्ट होणार आहे, तुमच्या इच्छा पूर्ण केल्या जाणार आहेत. कुठेही या संदेशाकडे दुर्लक्ष करू नका, कारण काही भेटवस्तू तुमच्या मार्गात येत आहे. त्या स्वीकार करण्यास तुम्ही तयार आहात का? जर तयार असाल, सज्ज असाल तर आत्ताच होय म्हणून ते स्वीकार करा, कारण नवीन काहीतरी तुमच्या मार्गात येत आहे, ते तुम्हाला स्वीकार करायचे आहे. कुणी तुमचा कितीही विरोध केला, जर तुम्ही एखादे कार्य प्रारंभ करत असाल तर सुरुवातीला तुम्हाला ज्या काही अडचणी वाटत आहेत, जे काही लोक त्रास देत आहेत आणि जे कोणी तुमच्या कार्यात अडथळे निर्माण करत आहे त्यांना देखील शत्रू न मानता तुमच्यासाठी देवाने एक नवीन पायरी तयार केली आहे असे मानून त्या पायरीवरून पाय देण्यासाठी पुढे व्हा. कारण जेव्हा तुम्ही ती पायरी चढाल तेव्हा तुमचे शत्रू हार मानतील आणि तुम्हीच विजयी व्हाल. मला माहीत आहे, हे ऐकत असताना कित्येक हृदयात काही कल्पना येतील, काही विचार येतील, काही असे प्रश्न निर्माण होतील की खरंच ते होईल का? तर होय बाळा, कारण माझे संरक्षण निरंतर तुला आहे आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला आहे. तुझ्या कुटुंबातीलच व्यक्ती कुणी तुझा विरोध करत असेल तर लवकरच तो मावळेल आणि तुम्ही पुढे जाल. मला माहीत आहे की तुमच्या निर्णयात माझी साथ तुम्हाला हवी आहे आणि ती हवी हवीशी असलेली साथ मी तुम्हाला लवकरच प्रदान करत आहे. बाळा, तू एकटा नाहीस, तर तू देवाच्या संरक्षणाने परिपूर्ण बाळ आहेस. जर तुझ्या अंतःकरणात तू माझे स्मरण करत आहेस, जर तू नित्यनेमाने माझे ध्यान, चिंतन आणि नामस्मरण करत आहेस तर भीती कुठेही तुझ्या आजूबाजूला नसेल, कारण तुझ्या आजूबाजूला माझे संरक्षण कवच निर्माण केल्या जात आहे.
माझ्या प्रिय बाळा, आज मी तुझ्यापर्यंत येणे आणि तुला महत्त्वाचा संदेश देणे हे देखील एक विधिलिखित आहे, कारण ते घडलेच पाहिजे. कारण तुला पुढे जाण्याचा मार्ग दाखवण्यासाठी तुझी निवड देवांनी स्वतः केली आहे. म्हणूनच हा संदेश तू ऐकत आहेस. तुझी बाजू मी राखत आहे. तुम्हाला जेव्हा एकटे वाटते तेव्हा माझे स्मरण करा. तुम्हाला जर भीती वाटते तर माझ्या जवळ या. मी तुमची भीती नष्ट करेल. बाळा, मी तुमच्यावर आनंदाचा वर्षाव करतो, तुम्हाला सुखाने भरतो आणि तुमच्या चिंता नष्ट करतो. काळजी आणि खूप काही प्रश्न मनात असताना मी तुमचा हात धरतो आणि तुम्हाला पुढे नेतो. अशक्य गोष्टी तुमच्यासाठी आता शक्य केल्या जात आहेत. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर तुमच्या मनातली भीती नष्ट होणार आहे. तुम्ही अगदी पुढील काळात खूप काही अशा गोष्टी करणार आहात ज्यामुळे तुम्ही आजपर्यंत जे साध्य करू शकला नाहीत, पण ते तुम्ही साध्य कराल. मला माहीत आहे त्या काही गोष्टी कठीण वाटू शकतात, पण देवासोबत असताना त्या कठीण गोष्टी तुमच्यासाठी अगदी सोप्या करून दिल्या जातील. तुम्ही जर माझे वचन ऐकत आहात, हम गया नहीं जिंदा है, तर माझ्या अभय वचनावर विश्वास ठेव, कारण ते तुझ्यासाठीच आहे. तू जेव्हा एकटा असशील तेव्हा मी तुला साथ देईल, तुझा हात धरील आणि तुला पुढे नेईल. या येणाऱ्या प्रत्येक क्षणात तुझ्यासाठी शक्तिदायक आशीर्वाद आहेत. ते तुझ्यासाठी आणि तुझ्या संपूर्ण आयुष्यातील प्रगतीसाठी महत्त्वाचे आहेत. जर पुढील काही मिनिटे तू हा संदेश ऐकशील तर एकाग्र मनाने ऐक, कारण माझे आशीर्वाद तुझ्यावर ते चमत्कार आणतील ज्यासाठी तू माझी प्रार्थना करत आहेस. काहीही वेळ लागणार नाही. तुम्ही ज्या इच्छा अपेक्षा करत आहात ते सर्व काही मिळणार आहे. तुम्ही तुमच्या जीवनातील सर्वोत्तम आर्थिक संपन्नतेचा काळ देखील अनुभव करणार आहात. मला माहीत आहे की तुम्ही कधीकधी आर्थिक संपन्नतेसाठी खूप काही प्रयत्न केले आहेत. तुम्ही मागील काळात तुमचा भाग्योदय व्हावा म्हणून चिंतेत होता, पण आता ती चिंता सोडा, कारण तुमचा देव तुमच्यासाठी खूप काही आशीर्वाद घेऊन आला आहे.
ज्या क्षणाला तुम्हाला असे वाटेल की चमत्कार घडणार आहे, त्याआधीच मी तुम्हाला हा संदेश देईल आणि तुम्ही हे ऐकाल आणि आनंदाने परिपूर्ण व्हाल. कारण बाळा, हा संदेश नसून तुझ्यासाठी पाठवलेला एक अमूल्य संकेत आहे. जर तुम्ही तुमच्या मार्गात कुठेतरी थांबला आहात कारण तुमच्या मनात अनेक प्रश्न आहेत, काही चिंता आहे, काही अशा गोष्टी आहे ज्या तुम्ही इतरांसमोर मांडू शकत नाही, ते फक्त तुम्ही परमेश्वराला सांगू शकता, तुमच्या देवाला सांगू शकता. तर आज मी तुझ्यापुढे माऊली रूपात आहे. तुझ्या मनातील त्या सर्व काही इच्छा पूर्ण करण्यासाठी माझ्याकडे प्रार्थना कर. ते सर्व काही मनातले माझ्यापुढे सांगून टाक आणि मोकळा हो, कारण तुझ्यासाठी आता खूप काही असे आशीर्वाद येतील ज्यामुळे तुम्ही स्थिरता अनुभव करणार आहात. तुमच्या मनातील वेदना, ताण, तणाव आणि संघर्ष कमी केल्या जात आहेत आणि तुमची अत्याधिक ऊर्जा वाढवल्या जात आहे, जी तुम्हाला सकारात्मक परिणाम देणारी असेल. तुमच्या इजा भरल्या जातील. तुमच्या मनाला वेदना झाल्या आहे तर त्यावर फुंकर दिल्या जाईल. तुम्हाला दुःख झाले असेल तर त्याला देव सांत्वन देईल आणि तुम्हाला उंच भरारी घेण्यासाठी ते पंख देईल. तुझी माऊली आज तुझ्यापर्यंत येऊन तुला आशीर्वाद प्रदान करत आहे की तुमच्या अत्यंत शुभ परिवर्तनासाठी तुम्ही तयार केल्या जात आहात. जर तुम्ही या हंगामात प्रवेश मिळवू इच्छिता तर होय माऊली, मी त्या हंगामात प्रवेश करू इच्छितो असे टाईप करा. तुम्ही एका अद्भुत आणि दिव्य अशा हंगामात प्रवेश करणार आहात जिथे तुमचे नाते घट्ट होईल. तुमच्यावर अधिक प्रेम करणारी व्यक्ती सतत तुम्हाला साथ देईल आणि तुमच्या सोबत असेल. जर तुम्ही एकट्यात कित्येकदा रडले आहात आणि तुमच्या प्रेमासाठी, आनंदासाठी देवाकडे प्रार्थना केली आहे तर आज ती स्वीकार करण्यात आली आहे. तुमच्यासाठी एक नवीन मार्ग उपलब्ध करून देण्यात येत आहे जिथे तुमच्या मनातील शंका निघून जातील.
सुख, आनंद तुम्हाला प्रत्येक क्षणाला मिळू लागेल, दिसू लागेल. तुम्ही आता देवाच्या आशीर्वादाने परिपूर्ण केल्या जात आहात. जे कोणी नाते तुझ्यावर प्रेम करते, आनंदाचा वर्षाव करते आणि तुझ्यासाठी प्रत्येक पाऊल उचलते, त्याच्याच जवळ तुम्ही असाल आणि तुम्ही आता प्रगतिशील दिशेने पाऊल टाकणार आहात. मला माहीत आहे की पाऊल उचलण्याआधी तुम्ही माझे स्मरण केले आहे, म्हणूनच तुम्ही ती वेगवान प्रगती आता कुठेही थांबताना पाहणार नाही, तर तुमच्या आयुष्यात भरभराट, सुख, समृद्धी आणि आनंदाचा वर्षाव होताना तुम्ही आता अनुभव करणार आहात. तुम्ही जेव्हा स्वामी सोबत आहात तेव्हा स्वतःला कुठल्याही क्षणी एकटे मानू नका, कारण मी सदैव तुमची साथ देतो, तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो, तुमच्या इजा, दुःख, दारिद्र्य दूर करतो, तुमची काळजी नष्ट करतो आणि तुम्हाला आशीर्वादाने भरतो. जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्या माझ्या प्रिय बाळाला मी आज आशीर्वादाने भरण्यासाठी आलो आहे. त्याची सर्व संकटे नाश पावण्यात येणार आहेत आणि त्याची सुख, समृद्धी आणि भरभराट अधिक वाढवल्या जाणार आहेत. तुम्ही जे कर्म करत आहात तिथे तुम्हाला विजय निश्चितच प्राप्त होणार आहे. तुझी प्रेमळ नाती आता तुझ्या सोबत असतील, तुला साथ देतील, तुला पुढे नेण्यासाठी पावले उचलल्या जातील आणि तुला भ्रमातून बाहेर काढल्या जाईल. तुला आता उंच भरारी घेण्यासाठी देवाने तयार केले आहे, तेव्हा त्यासाठी सज्ज हो. प्रगती करण्याच्या मार्गावर तुम्ही आहात तेव्हा शांत राहा, आनंदी राहा, कारण नवीन काहीतरी तुमचे जीवन बदलू पाहत आहे. त्यासाठी तुम्ही सज्ज आहात? जर सज्ज आहात तर होय म्हणा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही मनोमन श्रद्धेने भक्तीने स्वीकार केला आहे तर तुमच्या मनातील सर्वोच्च इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत. तुमच्या सर्व काही मनोकामना स्वामी माऊली पूर्ण करोत. स्वामी माऊलीचा हा संदेश तुमच्यासाठी संकेत ठरो आणि तुम्ही तुमचे इच्छित प्राप्त करो ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. Shri Swami Samarth.
जय जय स्वामी समर्थ. Shree Swami Samarth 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 जय जय स्वामी समर्थ.